नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर बघा आज आपल्या घरी कोण कोण आले, सगळे आले तर मी तुम्हाला दाखवणार आहे कोण कोण आले ती, पण आताच नाही, नंतर दाखवणार आहे. त्याच्या अगोदर ही सांगते तुम्हाला की <laughs> उद्या उद्या नाही आताच दाखवणार आहे, पण थांबा त्या अगोदर सांगते आज स्पेशल काय आहे ती.
उद्या उद्या दाखवणार.
तर ही बघा इथं आहे सागर आणि आज आहे सागरचा हॅपीवाला बर्थडे. तर माझ्याकडून <laughs> माझ्याकडून सागरला खूप खूप साऱ्या शुभेच्छा वाढदिवसाच्या.
हॅपी बर्थडे भाच्या.
Happy birthday Sagar. तर इथं बघा सागरची मम्मी बसली आहे, माझी बहीण आका. तर आका पण आले बघा, रात्री सगळे आले. तर आज सागरचा बर्थडे तर जिंतीत करायचा आहे, त्याच्यामुळे सगळे आलेत बघा. इथं आका आहे, इथं भावड्या बसलाय बघा पोहे खात, भावड्या पण आलेला आहे. तर भावड्याचं दोन शब्द काय, भाच्याचा बर्थडे.
भाच्याचा बर्थडे तुला सांगतो, बर्थडे आहे भावाचा, जणस साऱ्या पाहुण्याचा, असं काम आहे.
भावाचा नाही भाच्याचा आहे. <laughs>
तर पाहुणं समजे आलेले, दाजी आल्या तर बहीण आली,
क्लिअर दिसत नाही रे इकडं, ती चमकतय ती, तूच उलटा बसला या.
सारे आल्या. तर तिचा आता बर्थडे करायचा आहे, तर केक आणायला निघाल्या ती.
हा केक आणायला चालल्यात सागर आणि शंभू. इकडं बघा शंभू पण आहे या, या का इकडं ना केक आणायला चालल्या ती.
प्रियंकाने तिकडनं शुभेच्छा दिल्या.
आणि इथं पूजा काय कपडे निर्म्यात घालती या. तर हा प्रियंकाला आणलं नाही ह्याने.
प्रियंका लागली होती माग, हा पण म्हणलं रातच्याला छबेना कुठं न्यावं, म्हणून आपलं म्हणलं घरी थांब म्हणलं, मी जातो केक कापून येतो, परत तिकडं आलो आपण एक केक कापू म्हणलं.
हा
उन्हाचं कार पराच्या पोरं आजारी पडतात, तर बर्थडे सागरचा गोळ्या मेळ्याने केला पाहिजे म्हणून समजे आज आले, छान वाटतंय. हा
इथं कृष्णा पण या. अरे दाजाचा या, काकाचा नाही हॅपी बर्थडे. तर अजून पाणतात्या पण आलाय बघा, पूजा कृष्णा पिहू सगळे आले तर. आणि इकडं ना दाजी बसलेत बघा जांभळीच्या झाडाखाली, सकाळ सकाळच बसलेत. तुमचं दाजी आणि सागरचं काका. ही बघा इकडे बसलेत ही दोघ जण गप्पा मारत जांभळीच्या झाडाखाली मस्त असं. काय बघताय तर
कृष्णाचा हे आलेला व्हिडिओ टाकला की निवडणुकीचा.
व्हिडिओ टाकला काय कृष्णाचा व्हिडिओ, निवडणुकीचा व्हिडिओ टाकला बघा पाणतात्याने कृष्णाच्या चॅनलला. तर तुमचं काय दोन शब्द?
हा, निवांत बसलोय आपल्या गप्पा मारत.
होय बरं, चलू द्या तुमच्या गप्पा मग.
हम्म. हा हा.
ही माझं दाजी येतं बघा आणि हे तुमचं दाजी येतं हाय ना. कोणच काय म्हणत नाही, कोणच काय बोलत नाही, हा न बोलणारी माणसं येतं.
<laughs> न बोललं ते माणसं इथं.
आणि इकडं पिवड्या बघा कपडे धुती या, एकदा पिवड्याला पण दाखवते मी.
पिवड्या साबण घे का?
पिवड्या कुठे बाबू? पिवड्या काय करते तू, काय करते इथं बघा पिवड्या, बघितलं का? हा पाणी कपडे धुती पिवड्या. Thank you thank you Babu, thank you. नाही बसली इकडं पिवड्या आणि पूजा.
साबण घे पिवड्या.
आणि इकडं बघा स्वीट आहे,
<laughs> मी पारुशीच आहे.
हिने अजून आंघोळ नाही केली. तर केक आणायला शंभू आणि सागर गेल्या. पाठदिशी आंघोळ्या करून घ्या, उरकून घ्या. सागरला वावळायचं, केक कापायचा, आका ही सगळे आहेत तवर. आव ग काय करतो, कशाला फोडतो? तर बघू घरात आता कोण कोण आहे ते.
लगेच सोडलं पण.
इथं बघा भावडी आहे आणि इथं बघा तात्या आहे.
आरती नाही
तर तात्याचं काय दोन शब्द?
बरं
कशाबद्दल?
हा आता अवघडला सागरच्या बर्थडे बद्दल.
आज सागरचा बर्थडे आहे या ठिकाणी आणि केक आणायला चाललेला आहे त्या ठिकाणी आणि केक कापणार आहे आम्ही दुसऱ्या ठिकाणी या ठिकाणी.
या ठिकाणी <laughs> दुसऱ्या ठिकाणी झालं का?
तर सर्वांना माझा साष्टांग नमस्कार. सर्वांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
सर्वांचा नाही वाढदिवस सागरचा आहे.
सागरचा वाढदिवस.
सगळ्यांनी सागरला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि
सागरच म्हणत होते,
तर सागरने सगळ्यांना
आशीर्वाद द्या.
सागरच म्हणला ते तुला सर्वांचे ऐकू आले.
तुझं तर घे नाही तर माझं तर घे.
हा बोल.
तर सागरने सर्वांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा द्यावं हीच माझी नम्र विनंती आहे, कळकळीची विनंती आहे. सगळ्या ऑडियन्सला आणि सगळ्या परिवार यूट्यूब फॅमिलीला धन्यवाद. मी झोप येते, मला झोप लागली.
झोपीत आहे? झोपला. बघितलं का? झोपी गेला का? झाली का झोप?
झाले.
हा झाली झोप झाली. <laughs> आका पण आली बघा इकडं ह्याचं भाषण ऐकून. याला बोलायला लावलं की असंच बोलतो. इकडं बघा आका आली आणि इकडं भावडे आहे. बोल, तुझ्या का डोळ्याला काय झालं?
माझा डोळा खुपतो या.
सकाळपासून ना ही टावेल घेऊन हिंडतोय बघा दाजी, सगळ्या घरात टावेल हुडकत्यात. तिने टावेल वलं झालं, सगळ्यांनी आंघोळ्या करून अंग पुसून आणि एक टावेल घेऊन ही हिंडतोय.
मग नको का? काय लागतोय, काय झालंय ते प्रियंकाने काल तुम्हाला सांगतो गालाची पप्पी घ्यायला लागली, ते उजवा डोळा माझा चाटला तिने, ते डोळा माझा दुखायला लागलाय. आणि काय करतोय
काय पण बोलतो बघा, काय पण म्हणतो.
आता माझ्या बायकोचं गुणगान नको आहे सांगाय. गेली मुका घ्यायला, मी मी असं मान केली, ती उजवा डोळा चाटला तिने.
इकडे इकडे असं ये.
आणि ह्याच्या अगोदर बारका कुत्र्या पिलाने चाटला होता, हा
कुत्र्या कुत्र्याच्या पिलाने डोळा चाटूस तर काय तू झोपला होता काय?
त्यांनी डावा चाटला होता, तो तीन दिवस दुखला. बायकोन बायकोन चाटला जरा कमी दुखतोय. <laughs> तिकडं मग ते पाणी घेतोय आणि थोडं थोडं पाणी लावतोय डोळ्याला, तर बरं वाटतंय या.
अवघड आहे या.
गरज आहे काय चाटायची डोळा आणि काय प्रेम प्रेम अहो अति प्रेम दाखवायचं काय आहे तेव्हा.
कस काय आका?
लय प्रेम दाखवतो फेडा व्हायचं कर्ज. हा पण तिथं नाही ना प्रेम होत जाणार, हिथं जाईन ना डोळा चाटीन वा काढीन मळ काढीन.
मग काय अरे गप्पा झालं. पैसे द्यायचे तुम्ही तो.
कसं पण घेते काय पण घेते गाड्या, ये इकडे बोलतो.
तात्याचा अयो. हा
हम्म.
चहाचं बिल भरायचं म्हणजे थडफड तोंडात माझा राजा राजा तर दे की मग माझं कर्ज फेड की तसं.
व्हिडिओ लावलाय रेंडरला,
मी माझा व्हिडिओ लावलाय रेंडरला.
अपलोड होत नाही लवकर, नेटवर्क येत नाही लवकर.
इथं अपलोडच होत नाही, त्यामुळे मला इथं थांबू वाटत नाही. मी आता निघणार आहे, नाश्ता केला आहे, पाटकीने निघणार आहे इथून. कृष्णा निघायचं ना रे बाबू?
हा.
हो.
का टाकल्या?
सागरराजाचा happy birthday,
हां, सागरदादाचा happy birthday, happy happy birthday करायचा आहे.
happy birthday करून जायचं पप्पा. सागरराजाचा हॅपी बर्थडे करून जायचं.
होय, मला माहिती तू हॅपी बर्थडे का करायला म्हणतो.
केक खायचा आहे.
केक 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 कापायचा आणि खायचा आहे ह्याला. तर चला मित्रांनो, जातो आम्ही आमच्या गावा, आमचा केक खावा. राम राम घ्यावा, आता जुनी पद्धत झाली, केक खावा, बर्थडे ना. झाला माझा रेंडर, धर हे तुझं.
झालं का? काय नाही बघा, सकाळ सकाळ सगळ्यांनी नाश्ता केला आणि सगळी तिकडे.
आत्या कोण आहे बाहेर बघ ना.
अगं कोण आहे बाहेर बघू की आपण. हे काय दोघ जण बसल्यात आणि कोण आहे या बहीण भावांना बसल्यात इथं बघितलं का?
माग मागचा कॅमेरा कर ना.
हा मागचं का नको.
का
बसलोय आकी म्हणती सागर एडन करतो का, नीट राहतो का, लक्ष ठेवत जा बाबा.
नाही.
हा
म्हणलं हाय की आता लक्ष असणार बाचा म्हणल्यावर लक्ष ठेवणारच की.
हा
हा त्या लक्ष ठेव ठेवत जा, कुठं बाहेर फिरून देत जाऊ नको काय हाय म्हणलं. आता आईचं काय आहे तेव्हा, आईचं हीच येणार विचार ती अं, पोरगा सुखात लेक त्यातच आईचं समाधान
थांब की कृष्णा.
हाय म्हणलं. लक्ष देतोय हे ते, त्याला शिकव काहीतरी म्हणते.
हा
शिकलाय की एकदम ट्रेन झालेला आहे.
कृष्णा गप बसा नाही बघा इथं कसं येड्यावानी करतोय.
तर काय बोला झालं का आठ मिनिट?
झालं की
काय नाही, बर्थडे तयारी करतो आता मित्रांनो. बघा बर्थडे कसा होतोय ते. ठीक आहे, ओके, चला bye.
Good night.
Good night. अरे मॉर्निंग झाली या.